प्रेक्षकांनो, pinkicha vijay aso या मालिकेमध्ये एवढा जबरदस्त तमाशा रंगला यांचा हळदी कुंकवाचा की विचारूच नका. सुरुवातीला आपण बघतोय सुशीलाबाई म्हणत असतात चित्राला, जाग ये, हळदी कुंकू आहे ना, जात अत्तर घे आणि स्वागत कर त्या बायकांचं. आता लगेच ही काय नाव हिचं, हां सुरेखा, ती म्हणते ए तायडे मी करणार सगळ्यांचं स्वागत अत्तर घेऊन. आता छबी म्हणते बरं चला. मग लगेच सुशीलाबाई म्हणतात थांबा थांबा की मी करते स्वागत पाहुण्यांचं. सुशीलाबाई मोठ्या स्टाईलने दारासमोर उभ्या राहत असतात. आता लगेच ही सुरेखा हसायला लागते आणि म्हणते काय ती जुन्या स्टाईलची अत्तरदानी, काय नव्हती तर मागायची ना माझ्याकडं. सुशीलाबाई म्हणतात काही गरज नाहीये, जुनं ते सोनं असतं. तेवढ्यात सगळ्या बायका येतात. मग सुशीलाबाई त्यांचं स्वागत करतात, या या सरकारवाड्यामध्ये तुमचं स्वागत आहे. मग सुरेखा पण म्हणते तुमचं स्वागत आहे हं सरकारवाड्यात. आता सुरेखा आणि सुशीला दोघी अत्तर शिंपडत असतात. लगेच सुरेखा म्हणते माझ्या मुलाने ना फॉरेनवरून आणलेली ही अत्तरदानी. मग सुशीलाबाई म्हणतात गावातल्या लोकांना ना सगळ्याचाच फुलापानाचा वास आवडतो, त्याच्यात काय एवढं. सुरेखा एवढा बडेजाव दाखवत असते तिच्या श्रीमंतीचा, या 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 माझ्याकडे या, मी सगळी तयारी केली आहे हं. पण आता सुरुवातीलाच दोघींमध्ये चांगलाच वाद पेटतो. सुशीलाबाई म्हणतात इकडे या आधी, इकडे पारंपरिक हळदी कुंकू आहे. आता ती सुरेखा म्हणते नाही नाही इकडे या आधी, माझं पहिलं हळदी कुंकू आहे. शेवटी बाया कुजबूज करायला लागतात, अगं बाई यावर्षी दोन दोन हळदी कुंकू, म्हणजे यावर्षी नवीन पण आमदारीण आली आहे काय हो सुशीलाबाई. आता पिंकीला वाटतं आपल्या सासूचा अपमान होऊ नये म्हणून ती पटकन बाजू सारून घेते आपल्या सासूची. ती म्हणते अहो तुम्ही पंचवीस वर्षापासून सरकारवाड्यात येता की नाही मावशी, म्हणजे इकडचं हळदी कुंकू माझ्या सासूचं हळदी कुंकू सगळ्यात जुनं आहे, माझ्या सासूचं आधी हळदी कुंकू घ्या आणि मग सुरेखा मावशीचं घ्या. पण सुरेखा कसली ऐकते, ती म्हणते नाही नाही माझा हळदी कुंकू आधी घ्यायचं. काय ग तायडे, अगं एवढी वर्ष तू मिरवलं ना पाटलीनबाई म्हणून, आता सोड की बहिणीसाठी हक्क. अहो आमच्या तायडीचं असंच आहे, सगळं तिला जे पाहिजे ना ते सगळं सुनेकडून वधून घेते, सुनेच्या खांद्यावर बंदूक ठेवूनच असं करते ती, म्हणजे सगळा तिचा हेतू साध्य करते, तिची सवयच आहे ती. आमच्या तायडीचा सुंबजळाला पण पीळ काही जात नाही. आता पिंकीला हे सगळं एवढं अपमानास्पद वाटत असतं. सुरेखा म्हणते अहो मला एवढं काही बोलायचं नव्हतं माझ्या तायडीला, पण काय आहे हळदी कुंकू माझं आहे पहिलं, त्यामुळे मान माझाच आहे पहिला. आता पिंकी जोरात ओरडते नाही माझ्या सासूचाच पहिला मान आहे, कारण या सरकारवाड्यात पारंपरिक हळदी कुंकू माझी सासूच देत आलेली आहे. पण लगेच सुरेखा म्हणते नाही नाही माझं पहिलं हळदी कुंकू आहे, तुम्ही माझ्याचकडे यायला पाहिजे. मग सुशीला चिडतात आणि म्हणतात नाही काय चाललंय का तुझं, एकदा सांगितलेलं कळत नाही का तुला, किती वेळ सांगायचं तुला माझा हळदी कुंकू आहे म्हणून. आता तिथे दोघींमध्ये भांडणं लागतात. ती सुरेखा म्हणते जागा जा, माझा सरकारवाडा आहे, तू काही विसरली का मी विकत घेतलाय. सुशीलाबाई म्हणतात ते काही असो, पूर्वापार चालत आलेलं आहे, मीच हळदी कुंकू देणार, बाया माझ्यासाठीच आल्या आहे. सुरेखा म्हणते माझ्याकडे पण बाया आल्या आहेत, पहिला मान माझाच आहे, त्यामुळे हळदी कुंकू माझंच होणार. अरे देवा, आता मात्र छबीला कसं तरी व्हायला लागतं. ती म्हणते अगं पिंकी शोभा होईल ग आपल्या सरकारवाड्यात, कर काहीतरी पिंकी. मग आता पिंकी म्हणते तुम्ही काळजी नका करू छबीताई, मी याच क्षणाची वाट बघत होते. आता बघू काय करतात या सुरेखा मावशी, आत्ता करते वन टू का फोर. आता पिंकी तिथे सामोरी जाते आणि सुशीलाबाईंना जरा कोपऱ्यात आणते आणि म्हणते सासूबाई इकडे या जरा, मी तुम्हाला सांगते समजून. मग त्यांच्या कानात हळूच सांगते एक काम करू आपण सासूबाई, माझं ऐका तुम्ही थोडंसं. हे बघा त्या सुरेखा मावशीनं तुम्ही हळदी कुंकू द्या, मग त्या तुम्हाला देतील, म्हणजे पहिला मान तुमचाच होईल ना. आणि मग अर्ध्या अर्ध्या बायका वाटून घेऊ आपण, अर्ध्या बायका तिकडे पाठवू, अर्ध्या बायका इकडे आणू. पण सुशीलाबाई म्हणतात मै मी काही तिला हळदी कुंकू देणार नाही. मग पिंकी समजवते त्यांना असं नाही करायचं सासूबाई, दारात वैरीण जरी आली तरी आपण हळदी कुंकू देतो की नाही तिला. किती बायका जमा झाल्यात, बरं दिसेल का ते, रिक्वेस्ट करते मी तुम्हाला. मग आता सुशीलाबाई म्हणतात बरं ठीक आहे ऐकते मी तुझं, पण लागली हुरळून जाऊ नको. मग पिंकी खुश होते आणि सगळ्यांसमोर अनाऊन्स करते की आता माझ्या सासूबाई सुरेखा मावशीला हळदी कुंकू देतील आणि अर्ध्या अर्ध्या बाया आपण वाटून घेऊ. पण लगेच सुरेखा म्हणते नाही तसं नाही चालणार. पिंकी म्हणते पण तुम्ही मला निमंत्रक म्हणून छापलंय ना तुमच्या बॅनरवर, मग मी तसं सांगूच शकते. पण सुरेखा म्हणते नाही नाही तसं नाही चालणार. नाही म्हणजे माझं पहिलं हळदी कुंकू आहे, असं शांततेत कसं चालणार, नाही म्हणजे काहीतरी धिंगाणा होऊन जाऊ द्या ना. पिंकी म्हणते म्हणजे काय करायचंय तुम्हाला. सुरेखा म्हणते अरे म्हणजे काहीतरी नाचगाणी झाली पाहिजे, अहो आमची तायडी अशी छान गाणं म्हणते ना, तुम्ही ऐकाच तिचं गाणं. सुशीलाबाई म्हणतात काय हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, नाच गाण्याचा कार्यक्रम आहे का, मी नाही काही गाणं बिणं म्हणणार. छबी म्हणते अगो पिंकी हे काय चाललंय, हे सगळं आपल्या प्लॅनिंगमध्ये नव्हतं. मग लगेच सुरेखा म्हणते अहो बायानो तुम्हाला कोणाला कलागुण आहेत का, मला सादर करून दाखवा, लाजू नका हो. इकडे डॉल्बी, युवराज आणि सत्या हे सगळं किचनमधून चोरून बघत असतात. पण आता बायका त्यांचे कलागुण सादर करतायत. खरं तर हे सगळं सुशीलाबाईंच्या मनाविरुद्ध होत असतं. सुशीलाबाई सुरुवातीला विरोध करतात की मला काही हे आवडत नाहीये, काही नटमोगरे असतात त्यांना नाचावं वाटतं, पण हे हळदी कुंकवाच्या कार्यक्रमात बरं दिसत नाही. पण सुशीलाबाईंचं न ऐकता सुरेखा कार्यक्रम सुरूच करते आणि बायका बऱ्याच वेळ गवळणी वगैरे काय काय म्हणतात आणि मग ही सुरेखा चक्क नाचायला लागते. प्रेक्षकांनो, तिने ती लावणी सादर केली आहे सगळ्यांसमोर. झाल्या तिन्ही सांजा करून शिंगार सांजा. आता ते बापू साहेबांचा फोटो घेऊन नाचतीये ती, त्यामुळे या सुशीलाबाईंना इतकं अपमानास्पद वाटत असतं की विचारू नका. आणि ते खरंच खूप ऑड दिसत असतं. या सुरेखाचं वय काय, ती करतीये काय. छबीला पण खूप राग येत असतो, पण तरी सुद्धा सुरेखा सगळ्यांसमोर नाचतीये. आता मात्र पिंकीला असह्य होतं आणि पिंकी असलं भारी तिला ऐकवते. खरंच छान दाखवलंय त्यांनी पिंकी प्रेक्षकांना आज. मग पिंकी म्हणते तुला शिकवीन चांगलाच धडा, तुझ्या माजाचा भरलाय घडा, लाली चोपडून नका इतकं चमकू, अहो सुवासिनी या कशा लावतील तुम्हाला कुकू, तुमची धा तुमची प तुमची कपट तुमचा धोका, तरी बी तुम्ही उचललाय पैजेचा विडा, तुम्हाला शिकवीन चांगलाच धडा. सुडासाठी सोडलीये तुम्ही सगळीच लाज, किती बी मिरवलं तोरा तरी उतरवील मी तुमचा माज. आता हे तिचा अपमान ऐकून चित्रा, सुशीला सगळ्यांनाच फार नवल वाटतंय. पिंकी डायरेक्ट बोलते, मागत आलात तुम्ही तुमच्या कुंकुवाची भीक, मी म्हणीन तुला थोडी रीतभात तरी शिक. नका चालू तुमच्या इशारी शब्दाचे बाण, अहो अहो सुवासिनी या कशा घेतील तुमच्याकडून बाण. किती बी फेकाल सोन्याच्या नाणी, माझ्या सासूबाई पाजतील तुम्हाला चांगलंच पाणी. सोडून टाका अहंकाराचा तिढा, नाहीतर तुम्हाला शिकवीन चांगलाच धडा. किती बी करा तुम्ही सरकार सरकार, फाडीन तुमचा मुखवटा टरटार. अहो स्वीट अहो स्वीट, थांबा थांबा लावते तुम्हाला टीट. असताल चार्मिंग ब्युटी हाय, सासूबाईंचे तुम्हाला धरावेच लागतील पाय. तायडे तायडे करून घोळाल गोंडा, पण मी म्हणाल पावडर जरा जादा लावा, दिसताल तुम्ही धोंडा. हाय मालू हाय शालू हाय बानी, नाही मंजूर हाय का तुम्हाला सरकारची ही दुसरी राणी? घेऊन भर फिरतीय गावभर गाडी, कोणाला बी दिल सिल्कची साडी. अहो कसा जिंकणार तुम्ही हा संसाराचा इडा, जर घालताच येत नाही तुम्हाला दारात सडा. तुम्हाला शिकवीन चांगलाच धडा. जेव्हा सगळं गाव वाऱ्यावर सोडेल तुम्हाला, रडत रडत याल आणि म्हणाल वाचव मला सुशीला. तुमचं ए तुमचं ओ तुमच्या वरडण्याला मी फाशीन काळं, आता चुरूचुरू बोलाल तर लावील मी तुमच्या जिभेला टाळं. भोगा आता तुमच्या कर्माची फळं. ए रंजू ए मंजू ए लुटा बाई लुटा, हळदी कुंकू लुटा. ओ सुरेखा मावशी, ठेवून सुवासनीचा मान सगळ्यांशी हळदी कुंकू लावा, नाहीतर तुम्हाला शिकवीन चांगलाच धडा, तुम्हाला शिकवीन चांगलाच धडा. मग काय, पिंकीवर कौतुकांचा वर्षाव होतोय आणि जबरदस्त बोललीये पिंकी. खरंच प्रेक्षकांनो, बाया म्हणतात काय सरपंच बाई आम्हाला तुमची ही कला माहीत नव्हती हं, जबरदस्त. युवराजला असं वाटतंय पिंकीला आता मिठी मारू की काय. पिंकी म्हणते कसं वाटलं सुरेखा मावशी तुमचा डान्स बघून, मला मला पण माझं टॅलेंट दाखवावं वाटलं. मग आता सगळेच पिंकीचं कौतुक करतात आणि म्हणतात आमदारीण बाई लय भाग्यशाली आहात तुम्ही, अशी सून तुम्हाला मिळाली. आणि सुशीलाबाईंना खरंच पिंकीवर फार अभिमान वाटतोय आज. आता पिंकी म्हणते या सासूबाई तुम्ही आता बहिणीचा मान राखून त्यांना हळदी कुंकू लावा. सुशीलाबाई मोठ्या मनाने त्या सुरेखाला हळदी कुंकू लावतात, पण ही सुरेखा खरंच खूप माजुरडी दाखवली आहे त्यांनी. ती पिंकी म्हणते मावशी आता तुम्ही हळदी कुंकू लावा माझ्या सासूबाईंना. आता या सु सुशीलाबाई पाया पण पडतात सुवासीन म्हणून तिच्या, पण या सुरेखाला जरा जास्तीच अहंकार झालाय असं म्हणायला हरकत नाहीये. सुरेखा मात्र साफ नकार देते हळदी कुंकू लावायला सुशिलेला. मग मात्र पिंकीला येतो राग आणि इथे त्यांनी हा रिव्ह्यू पूर्ण केलाय. आणि पुढेही पिंकीने या सुरेखाची जिरवायला कमी केलेली नाहीये. पिंकीने जवळपास सुरेखाचा सगळ्यांसमोर पाणउतारा करून तिची लायकी आणि तिचं काय म्हणता येईल त्याला संस्कार सगळ्यांनाच दाखवून दिलेले आहेत. तर इथे तर हा रिव्ह्यू पूर्ण झालाय. पुढे आपण बघतोय ही सुरेखा सुशीलाच्या कपाळापर्यंत बोट नेते आणि म्हणते मी हिला हळदी कुंकू लावणार नाही. मग पिंकी चिडते आणि म्हणते तुम्हाला काय वाटलं, इथे असणारी प्रत्येक बाई ही सुशीलाच आहे आणि दारात वैरीण जरी आली तरी तिला कुंकवाचा मान मिळतोच आणि हीच प्रीत आहे आणि सुवासनीची रीत आहे. काय मग प्रेक्षकांनो, मजा आली की नाही माझ्या आवाजात रिव्ह्यू ऐकायला? तर मग वाट बघू नका, चॅनलला सबस्क्राईब करा आणि माझे सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा.
थोडे सबस्क्रायबर राहिले चॅनल मॉनिटाईज व्हायला, म्हणजे मला तुम्हाला बाकीच्या मालिकांचे पण रिव्ह्यू देता येतील यावर. So please I request you, channel subscribe करा आणि माझे सगळे रिव्ह्यूज एन्जॉय करा. धन्यवाद.